बघतो, असं बघतो, हा हा शिक्षण आहे. हसा, एकमेकात चर्चा करा, हसा, गप्पा इकडच्या तिकडे. तीस रुपये, तीस तीस. बाकी
ठीक आहे दादा. किती तीस झाले ना?
आईचे ना या ऐकायचे,
हे दादा अंजीर विकायला घेऊन आलेले आहेत आणि खूप छान बोलतात.
राग मानू नका, गुस्सा मत करू.
खूप नाही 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 खूप छान बोलतात तुम्ही. तुमचं बोलणं ऐकूनच सगळेजण ऍक्च्युली तुमच्याकडे अट्रॅक्ट झाले.
बरोबर आहे ना माझं म्हणणं?
तुमच्या बोलण्याची पद्धत आणि ज्या पद्धतीने तुम्ही हे करताय की आम्ही इन्स्पायर झालो सगळे खरंच.
नाही, अहो, माझं म्हणणं तीच आहे दीदी हो.
आता एवढे इथे फेरीवाले येऊन गेले, पण अं, जो आत्मीयता होती ती तुमच्या ह्याच्यामध्येच मिळाली त्याच्यामुळे, बरोबर की नाही?
घ्या ना, कोणाला पाहिजे मॅडम?
हा, बट एवढे सगळेजण येऊन गेले, पण आपल्याला असं काही बोलावंसं किंवा घ्यावंसं पटकन वाटलं नाही.
नाही, नाही, नाही.
सो ह्या दादांची अंजिराची टोपली आता खाली होत आहे आणि या दादांनी खरंच खूप छान असं सगळ्यांची, अय्यो मा, <laughs> दादांनी मला एक अंजीर अजून एक्स्ट्रा दिलेला आहे.
हा माझी लेक आहे.
मी इथं एक किलो घेतलेला आहे अंजीर इथे, हे बघा. आणि ह्या आजीनी पण घेतलेला आहे, परंतु हे खातील की नाही माहिती नाही बरं का. <laughs> आजी खाणार आहे. खा खा आजी, खूप चांगलं असतं अंजीर खाणं. आणि दादांनी मला अजून एक दिलेलं आहे. ऑलरेडी मला त्यांनी एक दिलेलं होतं आणि मी अजून एक मला त्यांनी दिलेलं आहे. सो सग सगळेजण बघा, सगळे ट्रेनमध्ये ना एकदम खुश आहेत. त्यांच्याकडनं सगळ्यांनी अंजीर घेतले. तुम्ही पण घेतले की नाही?
शंभर. हे का जावय?
<laughs> सगळ्यांनी अंजीर घेतलेले आहेत, कारण आम्ही खरंच इन्स्पायर झालो या दादांकडून, बरोबर ना?
हो, जावय.
हा, अंजीर बहुत महंगा होता.
ज्ञान आहे ना, ज्ञानोबा.
तरी पण आपल्या मुंबईत आता डोंबिवली साईडला आहे ना, कधी दीडशे, दोनशे, अडीचशे असं सांग.
शंभर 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 शंभर
हा, स्वस्त नाही भेटत, खूप महाग आहे. आणि शेतातला माल आहे आणि एकदम बघा ना, फुटलेले पण आहेत ते, त्याच्यावरूनच कळतं की ते एकदम ताजे आहेत.
शंभर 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 शंभर. नमस्कार
सगळेजण खरंच खूप खुश आहेत ह्या दादांना भेटून. आणि शंभर रुपयाला एक किलो दिलेले आहेत त्यांनी. असे अंजीर भेटत नाही. तुम्ही बघताय अंजीरची साईज पण बघताय आणि खूप गोड आहेत अंजीर.
मॅडम. शंभर शंभर
सो तुम्हाला पण असे जर स- ट्रेनमध्ये असे दादा भेटले, शेतकरी दादा, तर नक्कीच तुम्ही त्यांच्याकडनं खरेदी करा.
शंभर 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 शंभर.